पण विस्कटलेले लोक आहेत, भरकटलेले लोक आहेत. राम जन्मभूमीचं त्यांना निमंत्रण दिल्यावर त्यांनी त्या ठिकाणी जायला पाहिजे. शेवटी हा कोणाच्या मान अपमानाचा प्रश्न नाही आहे, प्रतिष्ठेचा प्रश्न नाही आहे. आज छोटा छोटा व्यक्ती पत्रिकेची वाट बघतो आहे. मी प्रधानमंत्री मोदीजींचा मनापासून आभार मानतो की मोदी सरकारने जर सर्वोच्च न्यायालयामध्ये रामलल्लांचे संपूर्ण जन्मभूमीचे पुरावे सादर नसते केले, रामलल्ला त्या ठिकाणी जन्म झाला हे जर त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये आपली संपूर्ण सरकारची बाजू योग्य पद्धतीने दिली नसती आणि आज ज्या पद्धतीने न्यायाधीशांनी लढाई पूर्ण केली नसती तर 25 पिढ्यांना हा दिवस दिसला नाही, आपल्याला दिसला नसता. आज आपल्या सर्वांना हा जो दिवस दिसतो आहे याकरता मी ज्यांनी ज्यांनी ज्या कारसेवकांनी ज्यांनी ज्यांनी आपलं बलिदान दिलं, ज्यांनी ज्यांनी याकरता प्रयत्न केले त्या सर्वांचा नतमस्तक होऊन आभार मानतो.
नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये ठाकरे गटांकडनं प्रतिपूजा ठेवण्यात आलेली आहे.
नाही, आता त्यांच्याबद्दल आज राजकीय बोलणं काही योग्य नाही, पण विस्कटलेले लोक आहेत, भरकटलेले लोक आहेत. राम जन्मभूमीचं त्यांना निमंत्रण दिल्यावर त्यांनी त्या ठिकाणी जायला पाहिजे. शेवटी हा कोणाच्या मान अपमानाचा प्रश्न नाही आहे, प्रतिष्ठेचा प्रश्न नाही आहे. आज छोटा छोटा व्यक्ती पत्रिकेची वाट बघतो आहे, पण त्या ठिकाणच्या व्यवस्थेमध्ये त्यांना बोलवलं आहे, त्यांचं नशीब आहे. उद्धव ठाकरेंना न्यासाने बोलवणं हे त्याच्या माणसाचं नशीब आहे. आजचा सोहळा जवळून बघण्याचा किती भाग्यशाली आहे आजचा दिवस की त्यांच्या नशिबात तो आला होता. पण मला वाटतं त्यांनी आपलं नशीबच थांबवलं आहे. त्यांनी आपल्या जीवनातले संस्कार कार्य, धर्मकार्य, हिंदुत्ववादी विचारच संपवले आहे आणि काहीतरी आता महाराष्ट्रामध्ये लोक टीका करतील म्हणून काळाराम मंदिराची व्यवस्था यांनी उभी केली आहे.
तुम्ही कधी जाताय अयोध्येला? काय नियोजन आहे?
नाही, आम्ही सर्वांनी ठरवलं आहे, माननीय मुख्यमंत्री, आमचे उपमुख्यमंत्री, सरकार, आम्ही सर्व पक्षाचे नेते एकाच दिवशी रामलल्लाच्या दर्शनाला जाणार आहोत. त्याची डेट लवकरच येईल. पण महाराष्ट्राचं सर्व आम्ही तीनही 11ही पक्षाचे महायुतीचे लोक, आमचं सरकार एकाच वेळी आम्ही अयोध्येला जाणार आहोत.
देवेंद्रजींनी म्हटलं होतं की जे लोकांना निमंत्रण भेटून जात नाहीये ते नालायक लोक आहेत, त्यांच्याबद्दल न बोललेलं बरं, असंही ते बोलून दाखवलं.
बरोबर आहे. आजच्या निमंत्रणाकरता लोक तडफडत आहे, तडफडत आहे, लोक वाट पाहत आहे की मला का निमंत्रण. आणि आजचा दिवस तर आज तर प्राणप्रतिष्ठा आहे. आजचा दिवस हा आपल्या नशिबातला अत्यंत महत्वाचा दिवस आहे. आणि अशा दिवशी जर ज्याला निमंत्रण भेटलं तो न जाणे, कारण एखाद्या वेळी ठेवू मुख्यमंत्री मोदींची गोष्ट ठीक आहे की मुख्यमंत्र्यांनी सांगितलं मंत्रिमंडळ घेऊन जाऊ, पण उद्धव ठाकरेंनी मात्र आज रामलल्लाच्या दर्शनाला जायला पाहिजे होतं. त्यांनी आपल्या कोणत्याही राजकीय सारे विषय बाजूला सारून आज प्राणप्रतिष्ठा बघायला पाहिजे होती असं मला वाटतं.
हिंदी में जानना।
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.